काही दिवसांपूर्वी एका दिवाळी अंकाच्या मुलाखतीसाठी मी देशातले सध्याच्या घडीचे सर्वोत्तम स्तंभलेखक प्रताप भानू मेहता यांना भेटलो होतो. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशाच्या राजकारणामध्ये नेमकं काय घडतंय याबद्दलची ती मुलाखत होती. त्याबद्दल भाष्य करताना प्रताप भानू मेहतांनी म्हटलेलं होतं की कोण निवडून येणार यापेक्षा जास्त चिंतेचा प्रश्न असेल की देशामध्ये पीसफुल ट्रान्झिशन ऑफ पॉवर होईल का, म्हणजे सत्तेचं शांततापूर्ण हस्तांतरण होईल का, जनमताचा आदर करत ते घडणं हे कुठल्याही लोकशाहीमध्ये अपेक्षित असतं. या विधानाची आठवण निवडणुकीच्या आधीच यावी अशा घटना सध्या संपूर्ण देशभरामध्ये सध्या घडत आहेत. निवडणूक अगदी तोंडावर आहे आणि त्याआधी विरोधक फोडले जात आहेत, ईडीच्या धाडी पिसाळल्यासारख्या सुरू आहेत. शेतकरी आंदोलन दडपण्यासाठी नेत्यांचे छोट्या छोट्या माध्यमकर्मींचे ट्विटर अकाउंट सुद्धा सरकार ब्लॉक करतंय. देशातल्या प्रमुख विरोधी पक्षाचे म्हणजे काँग्रेसचे खाते ब्लॉक केले जात आहेत. झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलं गेलंय. दुसरीकडे इंडिया आघाडीत राहू नका नाहीतर तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल अशा धमक्या येत असल्याचा आरोप आम आदमी पक्षाच्या नेत्यांनी केलेला आहे. आणि वर्षानुवर्ष ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप भाजपनं केले त्यांना पुन्हा भाजपमध्ये प्रवेश देऊन पवित्र करण्याची मालिका सुरू आहे ती देखील वेगळीच. गेले चार पाच दिवस खरं तर मी प्रवासामध्ये होतो आणि यातल्या काही गोष्टींवर स्वतंत्र व्हिडिओ यायला हवा, त्याबद्दल दिलगिरी. पण या सगळ्याच घटना इतक्या गंभीर आहेत की त्या तुमच्यापर्यंत पोहोचायला हव्यात आणि हे नेमकं का घडतंय याचा देखील तुम्ही विचार करायला हवा. एकीकडे अब की बार चारसो पार हा नारा अगदी देशाच्या संसदेमध्ये पंतप्रधान छातीठोकपणे करतायत, मोदी की गॅरंटी अशा घोषणा दिल्या जात आहेत, पण मग पुन्हा सत्तेत येण्याचा आत्मविश्वास दिसण्याच्या ऐवजी ही अस्वस्थता का दिसतीये? बहुमताचा आकडा तर दोनशे बहात्तरचा आहे, तीनशे जागा आल्या तरी तुम्हीच पंतप्रधान बनणार आहात, पण मग चारशेचा दावा करून तुम्ही विरोधकांच्या एकीला एवढं का घाबरताय आणि त्यांनी एकत्र लढू नये यासाठी ही षडयंत्र रचली का जात आहेत? पाच घटना ज्यातून मोदी सरकारची ही अस्वस्थता दिसतेय ते आपण क्रमाक्रमानं बघू. पहिली घटना, शेतकरी आंदोलन दडपण्यासाठी सरकार ट्विटरला काही अकाउंट्स ब्लॉक करण्याचे आदेश देत आहे. स्वतः ट्विटरनंच ही माहिती काल अखेर जाहीर केलेली आहे. भारत सरकारच्या आदेशानुसार आम्हाला ही कारवाई करावी लागते, पण आम्ही त्यांच्या या कारवाईशी सहमत नाही. फ्रीडम ऑफ स्पीचच्या विरोधातलं हे धोरण आहे असं ट्विटरनं म्हटलेलं आहे. म्हणजे ट्विटरच्या ज्या पॉलिसी आहेत त्याचं उल्लंघन होतंय म्हणून ही कारवाई होत नाहीये, तर केवळ सरकारला त्रास होतोय म्हणून हे अकाउंट्स हटवले जात आहेत.
याविरोधात कोर्टात केस चालू असल्यानं आम्ही या अकाउंटचे तपशील जाहीर करत नाही असं देखील ट्विटरनं आपल्या स्पष्टीकरणामध्ये म्हटलंय. सरकारच्या आदेशाची प्रत पण ते जाहीर करणार नाहीयेत, पण हे त्यांना न पटणारं आहे एवढं दर्शवण्यासाठी ट्विटरनं काल ही गोष्ट जाहीर करून टाकली. म्हणजे जे पंतप्रधान एरवी भारताच्या लोकशाही परंपरेचं गुणगान आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर करत असतात, त्यांच्याच देशात सरकारी आदेशानं शेतकरी नेत्यांचे अकाउंट्स ब्लॉक केले जात आहेत. आणि हे ऐकून आंतरराष्ट्रीय जगतामध्ये काय प्रतिमा उमटत असेल याचा आपण विचार केलेला बरा. बरं, ज्या शेतकरी नेत्यांच्या सोबत एकीकडे सरकार चर्चा करतंय त्यांचे अकाउंट्स ब्लॉक करण्याची गरज काय? म्हणजे एकीकडे तुम्ही त्यांना चर्चेसाठी योग्य पण मानता आणि दुसरीकडे त्यांचाच संदेश लोकांच्यापर्यंत पोहोचू नये याची ही धडपड का सुरू आहे? शेतकरी आंदोलन मुख्य माध्यमांमध्ये तर फारसं दाखवलं जात नाहीच, पण गाव सवेरा, मनदीप पुनियासारखे जे छोटे ग्राउंडवरचे पत्रकार आहेत जे हे आंदोलन लोकांपर्यंत पोहोचत होते त्यांचे अकाउंट्स ब्लॉक केले गेलेत आणि त्यामुळं ही दडपशाही आहे नाहीतर काय, आणि त्याविरोधात कुणालाही बोलावंसं वाटत नाहीये. दुसरी घटना देशातल्या प्रमुख विरोधी पक्षांची बँक खाती ब्लॉक केल्याबद्दलची. काँग्रेस पक्षाची सगळी बँक खाती काही दिवसांपूर्वी फ्रीज केला गेल्याचा आरोप पक्षाचे खजिनदार अजय माकन यांनी केला. आता एकतर आधीच इलेक्टोरल बॉन्डसारख्या स्कीममध्ये केवळ सत्ताधारी भाजपचाच फायदा होत असल्याच्या बातम्या येत असतात, विरोधी पक्षांच्याकडं देणगीदार उरलेले नाहीयेत. काँग्रेसवर शेवटी क्राऊड फंडिंग करण्याची वेळ आली आणि अशा वेळी या पैशाला नियमाचा धाक दाखवून गोठवलं जातंय का? दोनशे दहा कोटी रुपयांच्या इन्कम टॅक्स रिकव्हरीची नोटीस काँग्रेस पक्षाला पाठवलं गेल्याचं अजय माकन यांनी म्हटलं. दोनशे दोन हजार एकोणीसच्या बँक खात्यांचा हिशोब त्यावेळच्या काही द्यायचा राहिला आणि त्यावेळी खात्यामध्ये चौदा लाख रुपयांची रक्कम कॅश स्वरूपात कशी जमा झाली या कारणावरून ही नोटीस आल्याचं अजय माकन सांगतायत. भाजपनं आजवर कधी इन्कम टॅक्स दिला आहे का असा देखील सवाल काँग्रेसनं विचारलेला आहे. निवडणूक लढण्यासाठी शेवटी पैसा लागतोच, पण जर काँग्रेस इतकी खिळखिळी झालेली आहे की त्यांना कुणी मत द्यायला तयार नाहीये तर मग त्यांना निवडणूक सुद्धा लढता येऊ नये यासाठी एवढी धडपड का चालू आहे? काँग्रेसला चाळीस तरी जागा मिळतील का या ममतांच्या विधानावरून पंतप्रधान मोदी खिल्ली उडवतात. मग जर हीच स्थिती असेल तर या चाळीस जागांच्यामुळं इतकी अस्वस्थता वाटण्याचं कारण काय असू शकतं? शिवाय जे जे काँग्रेसी नेते इतके दिवस भ्रष्टाचारी होते त्या सगळ्यांना सध्या पायघड्या घालून भाजपमध्ये आणलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये दोनशे दहा आमदारांचा पाठिंबा असलेलं सरकार असताना देखील काँग्रेस फोडायची गरज अजूनही भाजपला वाटतेय. अशोक चव्हाण आले आणि त्यांच्यासोबत अजून काही लोक येतील असं देखील सांगितलं जात आहे. जर चारशे पारचा आत्मविश्वास आहे तर मग हे सगळं करण्याची गरज का वाटते?
भाजप आपल्याच नेत्यांच्या जोरावरती हा चारशेचा दावा पार करू शकत नाही का, हा देखील प्रश्न आहे. तिसरी घटना इंडिया आघाडीमध्ये तोडफोडीसाठी सुरू असलेल्या प्रयत्नांची. नितीश कुमारांना आपल्या बाजूला ओढून झाल्यावर आता आपला देखील इंडिया आघाडीतून बाहेर ठेवण्याचे प्रयत्न चालू आहेत. एकीकडे दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसची जागा वाटपाची बोलणी काहीशी रुळावर असल्याचं दिसत होतं, त्याचवेळी ही युती होऊ नये यासाठी भाजपचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप होतोय. कारण काल आपच्या नेत्या आतिशी मर्लेना यांनी एक धक्कादायक विधान केलं. इंडिया आघाडीमध्ये सामील होऊ नका, काँग्रेसशी युती करू नका, नाहीतर तुम्हाला जेलमध्ये टाकू, तुमच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलं जाईल, अशा धमक्या दिल्याचा आरोप त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेला आहे.
जैसा कि आप सब लोग जानते हैं, इंडिया गठबंधन की दिल्ली की सीट शेयरिंग की बातचीत लगभग एक निष्कर्ष पर पहुंच गई है. जब से कल शाम से और आज सुबह से मीडिया में ये खबरें चल रही हैं कि सीट शेयरिंग तकरीबन फाइनल है, सीट शेयरिंग किसी भी समय अनाउंस हो सकती है, उसके बाद से आम आदमी पार्टी के नेताओं के पास ये मैसेज आया है कि अगर आम आदमी पार्टी ने इंडिया अलायंस नहीं छोड़ी तो आने वाले दो दिनों में अरविंद केजरीवाल जी को सी बी आई का नोटिस आएगा, या सैटरडे को नोटिस आएगा या मंडे को नोटिस आएगा. सी आर पी सी के सेक्शन इकतालीस ए में नोटिस आएगा और उनको दोनों सी बी आई और ईडी द्वारा गिरफ्तार कर लिया जाएगा. आम आदमी पार्टी को यह धमकी मिल रही है कि अगर इंडिया अलायंस मिलकर दिल्ली में चुनाव लड़ेगा, अगर आम आदमी पार्टी और कांग्रेस पार्टी सीट शेयरिंग करेंगे तो आने वाले तीन से चार दिन में अरविंद केजरीवाल को गिरफ्तार किया जाएगा.
मागच्या दोनही निवडणुकांमध्ये दिल्लीतल्या सात पैकी सात जागा भाजपनं जिंकलेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेस एकत्रित लढण्याची चिन्ह असताना हा दावा केला जातोय. जर विरोधकांच्या एकीमध्ये काहीच दम नाहीये, एक अकेला सप्पर भारी असा दावा आहे, तर मग या विरोधकांच्या एकजुटीनं एवढं अस्वस्थ व्हायचं कारण काय? आणि ही जोडतोड केवळ दिल्लीमध्ये नाहीये किंवा बिहारमध्ये नाहीये, तर आंध्र प्रदेशपासून ते अगदी हरियाणा, उत्तर प्रदेश सगळीकडेच छोट्या छोट्या पक्षांची मदत सध्या घेतली जाते.
पुढची घटना ईडीच्या धाडींची. विरोधक, त्यांच्या भोवतीचे राजकारणी यांच्यावर तर ईडीच्या कारवाया सुरू आहेतच, पण आता त्यात नंबर लागलेला आहे भाजपच्याच काळामध्ये ज्यांनी राज्यपाल म्हणून काम केलं त्या satyapal malik यांचा. काल माजी राज्यपाल satyapal malik यांच्याशी संबंधित ठिकाणावर सीबीआयनं जवळपास पंचवीस ते तीस ठिकाणांवर छापे टाकले. हे तेच satyapal malik आहेत ज्यांनी पुलवामा घटनेबद्दल काही गंभीर प्रश्न उपस्थित केलेले होते. पुलवामामध्ये इंटेलिजन्स फेल्युअरबद्दल आपण काही सुचवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तुम अभी चुप रहो असं पंतप्रधान मोदींनी म्हटल्याचा दावा satyapal malik यांनी द वायरचे करण थापर यांना दिलेल्या एका मुलाखतीमध्ये केलेला होता. सोबत काश्मीरमधल्या Kichu hydro electric power project आणि रिलायन्स इन्शुरन्सबद्दलच्या दोन फाईल्स क्लिअर करण्यासाठी आपल्याला तीनशे कोटींची लाच देण्याचा प्रयत्न झालेला होता, पण आपण ते होऊ दिलं नाही असं सुद्धा त्यांनी या मुलाखतीमध्ये एक खळबळजनक विधान केलेलं होतं. आता याच बावीसशे कोटी रुपयांच्या हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्रोजेक्ट जो किचूचा आहे त्यातल्या कथित भ्रष्टाचार प्रकरणामध्ये मलिक यांची चौकशी सुरू आहे. त्यावेळी विधान करताना मलिक यांनी पंतप्रधान मोदी स्वच्छ आहेत, भ्रष्टाचाराच्या विरोधात आहेत असं देखील त्यांना म्हटलेलं होतं, पण त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना याची कदाचित कल्पना नाहीये हा सवाल त्यांनी उपस्थित केलेला होता. satyapal malik हे शेतकरी आंदोलन असो, महिला कुस्तीपटूंच्यावरती होणारा अत्याचार असो, या सगळ्याबद्दल अगदी रोखठोक बोलत असतात. काल छापा पडत होता तेव्हा ते हॉस्पिटलमध्ये होते. त्यांनी जारी केलेल्या एका पत्रकात त्यांनी आपली भूमिका जाहीर केली. ते काय म्हणतात, मी गेल्या दोन तीन दिवसांपासून आजारी असून हॉस्पिटलमध्ये दाखल आहे. असं असतानाही हुकुमशहा सरकारी यंत्रणांमार्फत माझ्या निवासस्थानावर छापे टाकण्यात आले. माझ्या गाडीचा चालक, सहाय्यक यांच्या घरावरही छापे टाकून त्यांना नाहक त्रास देण्यात आला. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी या छापांना घाबरणार नाही, मी शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. पुढची घटना, भाजपची इतर पक्षातून नेते घेण्याची ही भूमी भूक जी आहे ती एवढी का वाढत चालली आहे? भूक लागेल तेव्हा खाणं ही प्रकृती असते, भुकेपेक्षा जास्त खाणं विकृती असते. सत्ता प्राप्तीसाठी प्रयत्न करणं ही राजकारण्यांची प्रकृतीच आहे, पण सत्ता मिळाल्यानंतर सुद्धा ती भूक न भागणं ही विकृतीच नाही का? देशाला देशामध्ये सलग दोन वेळा भाजपचं सरकार आलेलं आहे, पण तरी देखील अजून काँग्रेसच्या लोकांना भाजप आपल्या पक्षामध्ये घेतंय आणि हे सगळे भ्रष्टाचार विसरून एक प्रकारे गेल्या चार पाच वर्षामध्ये जे आरोप त्यांनी केलेले होते ते विसरून त्यांचा सन्मान केला जातोय. आणि त्यामुळं ही अशी गरज नेमकी भाजपला का पडतीये? जर चारशे पारचा आत्मविश्वास असेल किंवा मोदी की गॅरंटी याच्यावरती जर ठाम विश्वास असेल तर मग या सगळ्याला एवढं घाबरण्याचं कारण काय? निवडणुका जाहीर व्हायला कदाचित अजून काही दिवस आहेत, पण त्याच्या आधी ईडीसाठी काही आचारसंहिता लागू होतीये का? कारण एक एका पाठोपाठ एक ज्या पद्धतीने ईडीच्या धाडी सुरू आहेत ते बघता या ईडीच्या धाडी आता अजून कुणाकुणावरती पडतायत आणि त्याचा धाक वापरून अजून किती नेत्यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं जातंय भाजपकडून हे आपल्याला बघावं लागेल. पण लोकशाहीमध्ये जो काही कौल येईल, जनमताचा जो काही कौल असेल त्याचा आदरच असतो, पण ती निवडणूक येण्याच्या आधी आणि ते देखील तीन राज्यांच्या निवडणुकांमध्ये यश मिळवल्यानंतर, मंदिराच्या उद्घाटनानंतर, जय श्रीरामचा जयघोष केल्यानंतर सुद्धा ही जी एक अस्वस्थता दिसती आहे त्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे याचा शोध घ्यायला हवा. जर तिसऱ्या टर्मचा हॅट्रिकचा विश्वास असेल तर मग हे सध्या का घडतंय देशामध्ये हे देखील आपण तपासलं पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्यांचं देखील स्वागत आहे. चॅनेल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.